नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय ज्या ठिकाणी साक्षात पांडुरंग एक दिवस मुक्कामासाठी थांबले होते अशा या पवित्र ठिकाणी आज आपण आलेलो आहे. माघ शुद्ध दशमी या दिवशी पांडुरंग या मंदिरामध्ये मुक्कामासाठी थांबले होते. याची आख्यायिका अशी आहे, जेव्हा गंगाराम मावाळ यांना कडूस या ठिकाणी भेटायला जाताना पांडुरंग या ठिकाणी एक दिवस मुक्कामासाठी थांबले होते. याचा खूप मोठा इतिहास आहे मित्रांनो, त्याचा सविस्तर पूर्णपणे व्हिडिओ मी नंतर बनवणार आहे. तर आज या ठिकाणी काल्याचं कीर्तन होणार आहे व आज या ठिकाणी पांडुरंग मुक्कामासाठी थांबले होते त्याची ही सजावट तुम्ही पाहू शकता. चांडोली ग्रामस्थांनी खूप अशी सुंदर अशी सजावट या ठिकाणी मंदिराची केलेली आहे. चांडोलीचे तरुण कार्यकर्ते असेल हे अगदी मन लावून ही सजावट दरवर्षी करतात, तसेच यावर्षी सुद्धा त्यांनी सजावट केलेली आहे. मंदिराच्या आतमध्ये आपल्याला या दोन सुबक अशा मूर्ती पाहायला भेटतात. तसेच समोर तुम्हाला हा जो गुलाल दिसतोय या ठिकाणी साक्षात पांडुरंगांची पावले आपल्याला पाहायला भेटतात. समोर ह्या कोपऱ्यात तुम्हाला पाहायला भेटतात. असं एक वर्ष नव्हे तर अनेक वर्ष ही पावले आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. ज्या नागरिकांना या मंदिराचा इतिहास माहीत आहे त्यांना ह्या गोष्टी माहीत आहे, पण ज्या लोकांना माहीत नाही त्यांनी या मंदिराला अवश्य एक वर्ष भेट द्या. आत्ता सप्ताह चालू आहे, या ठिकाणी तुम्ही येऊन दर्शन घेऊ शकता. आज शिवजयंती असल्या कारणाने या ठिकाणी शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा मंदिराच्या शेजारी चांडोली ग्रामस्थांनी ठेवलेली आहे. मंदिराची सजावट किती सुंदर केलेली आहे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. हो, मंदिराचा आजूबाजूचा भाग अतिशय निसर्गरम्य आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. तसेच मित्रांनो, या ठिकाणी भोजनाची व्यवस्था सुद्धा कीर्तन झाल्यानंतर न केली जाते. शेजारीच आपल्याला भरपूर मोठा कीर्तनाचा सभा मंडप पाहायला भेटतो. तसेच मित्रांनो, हे मंदिर आपल्याला भीमा नदी तीरावर वसलेले पाहायला भेटते. समोरच आपल्याला ही जी जागा दिसतीये ती आहे भीमा नदी. भीमा नदीच्या तीरीच आपल्याला पांडुरंगाचे मंदिर पाहायला भेटते व हे या ठिकाणी आता काल्याचे कीर्तन झाल्यावर अन्नप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. ही जी तुम्हाला जागा दिसतीये या ठिकाणी आपले नेहमीचे कीर्तन होते. तर मित्रांनो, या मंदिराचा इतिहास खूप मोठा आहे. या मंदिराचा पूर्णपणे इतिहास मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. चला मित्रांनो, भेट.